नमस्कार सर्वांचं Akshay Gore या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश ग्रामरचा एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे आर्टिकल्स. तर आपल्या स्टेट गव्हर्नमेंटच्या किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कोणत्याही एक्झाममध्ये आपल्याला नेहमी आर्टिकल्सवर प्रश्न विचारले जातात. अगदी पोलीस भरतीपासून ते UPSCपर्यंतच्या सर्व एक्झाममध्ये आपल्याला आर्टिकल्स माहिती असणं खूप महत्त्वाचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर्टिकल्सविषयी तुमचे जे काही कन्सेप्ट्स आहेत ते आपण क्लिअर करणार आहोत. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आपल्या इंग्लिशमध्ये एकूण 26 अल्फाबेट्स आहेत. एकूण 26 अल्फाबेट्स आहेत ते आपल्याला माहिती आहेत. तर त्यापैकी ओवेल्स किती आणि कॉन्सोनंट्स किती? ओवेल्स म्हणजे काय? स्वर. आणि कॉन्सोनंट्स म्हणजे काय? व्यंजनं. तर आपल्या इंग्लिशमध्ये एकूण 5 ओवेल्स आहेत, 5 स्वर आहेत, जे की A, E, I, O, U हे आहेत. आणि कॉन्सोनंट्स किती आहेत? तर 21 आहेत. असे झाले 26. तर यानंतर आपण पाहूया 5 स्वर आणि 21 व्यंजनं हे आपण लक्षात ठेवायचे. उपपदे म्हणजे काय? तर आर्टिकल्स. इंग्रजी भाषेमध्ये 3 उपपदे आहेत, ए, ॲन आणि दी. तर आता हे आपण कधी यूज करतो ते आपण आता पाहूया. तर ही उपपदे नामापूर्वी येतात. नामापूर्वी म्हणजे बिफोर नाऊन, नाऊनच्या आधी आपण यांचा यूज करत असतो. तर ए आणि ॲन ही उपपदे अनिश्चितता दर्शक आहेत, म्हणजे इनडेफिनाईट आहेत. इनडेफिनाईट म्हणजे ज्याच्या काही निश्चितता नसते त्या ठिकाणी आपण हे यूज करू शकतो. आणि द हे काय आहे? हे डेफिनाईट आहे, म्हणजे ज्या ठिकाणी निश्चितता असते, डेफिनेट असतं, त्या ठिकाणी आपण काय करतो? दचा यूज करत असतो. यानंतर आपण याचे एक्झाम्पल्स वगैरे पाहूया आता. तर आत्ताच आपण पाहिलं ए आणि एन काय आहेत? इनडेफिनाईट आर्टिकल्स आहेत. याचं कारण काय आहे? कारण याने कोणतीही निश्चित व्यक्ती किंवा वस्तूचा निर्देश होत नाही. म्हणजे निश्चित व्यक्ती या ठिकाणी आपल्याला कळत नाही, निश्चित वस्तू आपल्याला या ठिकाणी कळत नाही, त्या ठिकाणी आपण काय करायचं? ए किंवा एनचा वापर करायचा. फॉर एक्झाम्पल अ डॉक्टर. तर या ठिकाणी काय आहे? कोणताही डॉक्टर असू शकतो, कोणताही डॉक्टर असू शकतो. अ डॉक्टर असं सांगितलेलं आहे, निश्चितपणे सांगितलेलं नाही की हाच डॉक्टर आहे किंवा त्या डॉक्टरचं नाव त्या ठिकाणी सांगितलेलं नाही, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी काय करतोय? अ डॉक्टर हे यूज करतोय. यानंतर indefinite article are used before singular countable nouns. हे लक्षात ठेवायचं. सिंग्युलर म्हणजे एकवचनी, काउंटेबल म्हणजे जे आपण मोजू शकतो, नाउन्स म्हणजे काय? नाव. तर आपण मोजू शकतो अशा सिंग्युलर म्हणजे एकवचनी नामापूर्वी आपण हे यूज करत असतो. फॉर एक्झाम्पल अ बुक म्हणजे एक बुक आहे हे आपल्याला माहिती आहे, आपण त्याला मोजू शकतो. A girl, a hat, a cat, a doll. तर या सर्व गोष्टी आपण एकवचनी नामापूर्वी वापरतो आणि ज्या की आपण मोजू शकतो. तर अशा ठिकाणी आपण काय करायचे? इनडेफिनाईट आर्टिकल्स यूज करायचे आहेत. इनडेफिनाईट आर्टिकल्स कोणकोणते आहेत? ए आणि एन आहेत. तर उच्चारानुसार ए किंवा एन यातील निवड केली जाते.
महत्त्वाची गोष्ट आहे, स्पेलिंगचा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं नाही, तर आपल्याला काय महत्त्वाचं आहे, उच्चार हा महत्त्वाचा आहे. कारण ॲन वापरत असताना बऱ्याच ठिकाणी आपल्या एक्झाममध्ये चुका होतात, कारण आपण काय करतो, स्पेलिंग पाहायला जातो. आता ॲन आवर असं आपण म्हणतो, HOUR अशी त्याची स्पेलिंग आहे, परंतु आपण त्याचा उच्चार करत असताना आवर असा करतो, त्याच्यामुळं त्या ठिकाणी ओ येतं. मग आपण उच्चारानुसार जर विचार केला तर आपण आधी ॲन लिहायला पाहिजे, अ लिहिता त्या ठिकाणी आपण कामा नये. तर लक्षात घ्यायचं की एखाद्या शब्दाची स्पेलिंग जी आहे, एखाद्या वर्डची जी स्पेलिंग आहे त्याच्यानुसार नाही तर आपण उच्चारानुसार आपण काय करायचं, ए किंवा ॲनचा वापर करायचा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. याचे एक्झाम्पल्स आपण इथून पुढं पाहूया. आता शब्दाचा उच्चार स्वरापासून म्हणजे ओवेल साऊंड होत असेल तर त्याआधी ॲन वापरतात. शब्दाचा उच्चार या ठिकाणी मी सांगितलेला आहे, शब्दाचा उच्चार स्पेलिंग लक्षात घ्यायची नाही, तर आपल्याला काय पाहिजे, उच्चार पाहिजे. ॲन ॲपल, आता या ठिकाणी ए आहे, लक्षात ठेवा ज्या ठिकाणी A E I O U हे त्या ठिकाणी असेल आपण काय करायचं, ॲन आधी वापरायचं. आता या ठिकाणी ए आहे, ॲन एनेमी, तर या ठिकाणी ई आहे म्हणून आपण काय वापरलं, ॲन. ॲन ऑरेंज, या ठिकाणी ओ आहे, ॲन अम्ब्रेला, या ठिकाणी यू आधी आहे, त्याच्यामुळे आपण A E I O U पासून सुरू होणारे जे काही शब्द असतील त्याच्या आधी आपण काय करायचे, ॲन वापरायचे. आता या ठिकाणी अपवाद आपण पाहू शकतो, अपवाद आपण पाहूया. अपवाद काय आहेत, ॲन आवर. आत्ताच मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगितलं होतं आवर, तर या ठिकाणी OUR our असा त्याचा उच्चार होतो, याचा उच्चार या ठिकाणी आपण करत नाही, याच्या ठिकाणी सायलेंट आहे, त्याच्यामुळं आपण काय वापरलं, ॲन वापरलं. कारण एच काय आहे ते तर एक व्यंजन आहे, तर व्यंजनाच्या आधी आपण ॲन वापरत नाहीत असा आपला एक नियम आहे. तर या ठिकाणी आपण काय विचार केला की उच्चारानुसार आपण या ठिकाणी हा शब्द वाचलेला आहे. HOUR याला आपण काय वाचतो, आवर असं वाचतो, त्याच्यामुळे आपण काय केलं, ॲन वापरलं. ॲन ऑनेस्ट, HONEST spelling आहे, परंतु ऑनेस्ट असा त्याचा उच्चार होतो, त्याच्यामुळे आपण काय वापरलं, ॲन वापरलेलं आहे. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची. आपण स्पेलिंगचा विचार कधीही करायचा नाही, तर आपण काय करायचं, उच्चाराचा विचार करून त्या ठिकाणी ठरवायचं की ॲन वापरायचं की ए वापरायचं. तर बऱ्याच वेळेस आपल्याला एक्झाममध्ये याच प्रकारामध्ये आपली चूक होते की ॲन कधी वापरायचं, ॲनमध्येच आपली मोस्टली चूक होत असते. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, ॲन आवर या ठिकाणी आहे, ॲन आवर आणि ॲन ऑनेस्ट. तर ऑनेस्ट म्हणजे ओपासून स्पेलिंग सुरू झाली असा त्याचा अर्थ होतो, आणि आवरमध्ये आपण काय करतो, OUR म्हणजे एवढाच उच्चार करतो. एच या ठिकाणी काय आहे, सायलेंट आहे, त्याच्यामुळं आपण या ठिकाणी काय करणार, ॲन आधी यूज करणार. या शब्दांची सुरुवात स्वराने होते, कारण सुरुवातीचे एच हे व्यंजन उच्चारले जात नाही. याचा अर्थ काय होतो, एच काय आहे, सायलेंट आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाचे जे काही अपवाद आहेत ते तुम्ही फक्त लक्षात ठेवायचे, कारण लक्षात ठेवा एक्झाममध्ये कधी पण आपल्याला अपवादावर प्रश्न विचारला जातो आणि त्या ठिकाणीच आपण चुकत असतो. यानंतर आता आपण पाहूया, व्यंजनाच्या उच्चाराने सुरू होणाऱ्या शब्दांच्या आधी ए वापरतात. म्हणजे कॉन्सोनंट साऊंड जो असतो त्याच्या आधी आपण काय वापरतो? ए वापरतो. फॉर एक्झाम्पल, अ फोन, एक phone, a table, a young man, a boy, a girl. तर या ठिकाणी व्यंजनाने सुरुवात होते. पी काय आहे? व्यंजन आहे. टी काय आहे? व्यंजन आहे. वाय काय आहे? व्यंजन आहे. बी काय आहे? व्यंजन आहे. जी काय आहे? या ठिकाणी व्यंजन आहे. तर गर्लमधलं जी काय आहे? व्यंजन आहे. तर अशा प्रकारे आपण लक्षात ठेवायचं की ज्या ठिकाणी व्यंजनाने सुरुवात होते त्या ठिकाणी आपण काय वापरायला पाहिजे? ए वापरायला पाहिजे. तर ॲन कधी वापरायचं? जेव्हा स्वर असतील, मग ते उच्चारामध्ये असो किंवा स्पेलिंगमध्ये, ॲन त्या ठिकाणी वापरायचं. परंतु ज्या ठिकाणी उच्चाराने काय असेल, या ठिकाणी व्यंजन असेल आणि स्पेलिंगमध्ये पण व्यंजन असेल, तर आपण काय करायचं? या ठिकाणी अ वापरायचं. तर आता आपल्या लक्षात आलं पाहिजे. याचे अपवाद काय लक्षात ठेवा, कारण अपवादावर आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी काय आहे? A university, a union, a European. तर या ठिकाणी हे काय महत्त्वाचे अपवाद आपण पाहतोय ज्या ठिकाणी आपण अ वापरतोय. कारण लक्षात ठेवा, या ठिकाणी यू आहे. यू म्हटल्यानंतर या ठिकाणी काय यायला पाहिजे? A E I O U. हे काय आहेत? स्वर आहेत. स्वराच्या आधी आपण काय वापरतो? ॲन वापरतो. अ युनियन, आता या ठिकाणी पण सुरुवातीला यू आहे, UNION, तरी पण आपण या ठिकाणी काय यूज केले? अ यूज केलेलं आहे. अ युरोपियन, या ठिकाणी पण काय आहे? ई आहे, म्हणजे स्वर आहे, तरी पण आपण काय वापरलं? ॲनच्या जागी आपण ए वापरलेलं आहे. तर हे अपवाद तुम्ही लक्षात ठेवा, एक्झाममध्ये तुम्हाला हे विचारले जातील. A 1 rupee coin, a useful article, a unicorn, अशा प्रकारचे शब्द हे जे आहेत हे अपवाद आहेत ज्याच्या आधी आपल्याला ए वापरावं लागणार आहे. या ठिकाणी तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाईल की युरोपियनच्या आधी तुम्ही काय यूज करणार, ए किंवा ॲन. तर आपण विचार काय करतो की चला या ठिकाणी वोवेल आहे म्हणजे स्वर आहे, स्वराने सुरुवात होते युरोपियनची, तर या ठिकाणी आपण काय करू शकतो? ॲन वापरू शकतो. परंतु आपलं उत्तर त्या ठिकाणी चुकणार आहे, त्याच्यामुळे आपण काय करायचं या ठिकाणी अ यूज करायचं. तर याचा कारण काय आहे ते आपण आता पाहूया. हे शब्द वाय यू यू या व्यंजनाच्या उच्चाराने सुरू होतात. वाय काय आहे? व्यंजन आहे, त्याच्यामुळं वाय यू या व्यंजनाच्या उच्चाराने सुरुवात होतात. त्याच्यामुळं आपण या शब्दांच्या आधी आपण काय करायचं आहे? ॲन वापरायचं नाही तर ए वापरायचं आहे. अपवाद लक्षात ठेवा, परत एकदा पाहू. अ युनिव्हर्सिटी, युनिव्हर्सिटी म्हणजे वायूपासून हा उच्चार सुरू होतोय. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं होतं की आपण कधीही स्पेलिंगचा विचार करायचा नाही ए किंवा ॲन वापरताना, तर आपण विचार कशाचा करायचा? तर आपण उच्चाराचा विचार, प्रोनाऊन्सिएशनचा उच्चार या ठिकाणी विचार आपण करायचा आहे. University, a union, a European, a 1 rupee coin, a useful article, a unicorn. तर अशा प्रकारे आपण काय करायचं आहे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. हे महत्त्वाचे अपवाद आपल्या इंग्लिशमध्ये आहेत ज्या ठिकाणी आपल्याला चुकण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे? अ यूज करायचं आहे, ॲन नाही यूज करायचं. यानंतर नेक्स्ट पेज पाहूया. डेफिनेट आर्टिकल्स, निश्चितदर्शक जे काही आर्टिकल्स आहेत त्याच्यामध्ये कोणतं आहे आपल्याला माहिती आहे, फक्त द हे आहे जे की डेफिनेट आहे, कारण हे उपपद एखादी निश्चित व्यक्ती दाखवण्यासाठी यूज केलं जातं.
तर द आपण कशासाठी यूज करतो? एखादी निश्चित व्यक्ती किंवा वस्तू दाखवण्यासाठी आपण द हे डेफिनेट आर्टिकल यूज करत असतो. यानंतर आपण पाहूया की दचा यूज आपण कशा ठिकाणी करतो. तर जेव्हा आपण एखाद्या विशिष्ट व्यक्ती किंवा वस्तूबद्दल बोलतो तेव्हा आपण काय यूज करतो? The. The book you want is out of stock, म्हणजे ठराविक पुस्तक आहे की एक विशेष पुस्तक आपण जेव्हा मागणी करतो तेव्हा आपण या ठिकाणी काय म्हणतोय की the book you want is out of stock. म्हणजे आपण एखाद्या होलसेलरला किंवा एखाद्या दुकानदाराला आपण एखादं बुक मागितलं तर ते विशिष्ट बुक आपण मागितलेलं असतं की मला या पब्लिकेशनचं बुक पाहिजे, परंतु तो काय म्हणतो की तुला जे पुस्तक पाहिजे ते आउट ऑफ स्टॉक आहे. म्हणजे एका विशेष पुस्तकाबद्दल, एका विशिष्ट पुस्तकाबद्दल या ठिकाणी बोललं जाते. तर त्या ठिकाणी आपण काय यूज करणार आहोत? द हे यूज करणार आहोत. Can you, यानंतरचं example, can you give the books on the table. तर या ठिकाणी काय यूज केलेलं आहे? The books, the books on the table. म्हणजे बुक्स पण कोणत्या आहेत? निश्चित आहेत की त्याच बुक्स पाहिजेत आणि टेबल पण तो एक निश्चित आहे. तर या ठिकाणी काय एखाद्या विशिष्ट व्यक्ती किंवा विशिष्ट वस्तूबद्दल या ठिकाणी बोललं गेलं आहे. म्हणजे समजा लायब्ररीमध्ये भरपूर बुक्स असतील, परंतु आपण कोणत्या बुक्स मागतोय? ज्या टेबलवर आहेत. आणि तर the table म्हणजे टेबलविषयी पण या ठिकाणी काय सांगितलं आहे? निश्चितपणे त्या टेबलवरचे आपल्याला बुक्स पाहिजेत, दुसऱ्या बुक्स आपल्याला नाही पाहिजेत. तर या ठिकाणी निश्चित व्यक्ती किंवा निश्चित वस्तूबद्दल बोलण्यासाठी आपण काय करतोय? द हे आर्टिकल यूज करत असतो. यानंतर जेव्हा आपण एकवचनी नाम पूर्ण जातीचे प्रतिनिधित्व करत असते तेव्हा आपण हे यूज करत असतो. एकवचनी नाम पूर्ण जातीचे प्रतिनिधित्व करत असते म्हणजे रिप्रेझेंट करत असते. For example, the cow is a useful animal. The cow is a useful animal. The rose is a lovely flower. तर या ठिकाणी एखादं नाम आहे ते काय करतं आहे? त्याच्या संपूर्ण जातीचं प्रतिनिधित्व करत असतं, म्हणजे ते रिप्रेझेंट करत असतं. त्या ठिकाणी आपण काय करतो? द हे यूज करत असतो. लक्षात ठेवा, द काऊ या ठिकाणी म्हणलेलं आहे. या ठिकाणी आपण अ काऊ देखील म्हणू शकतो, परंतु काऊ कसा आहे ते जेवढे काही काऊ आहेत तसं त्याला ते काय करते? रिप्रेझेंट करत आहे. The rose is a lovely flower. मग ते कोणतंही रोज असो, कोणत्याही ठिकाणचं रोज असो, तर हे काय करतं आहे? त्याच्या संपूर्ण जातीला म्हणजे रोज, संपूर्ण रोजला ते काय करतो? हा शब्द रिप्रेझेंट करतो आहे. त्याच्यामुळं आपण एकवचनी नामापूर्वी जे की संपूर्ण जातीचं प्रतिनिधित्व करत असतं किंवा रिप्रेझेंट करत असतं त्याच्या आधी आपण काय करतो? द हे आर्टिकल यूज करत असतो. लक्षात ठेवा. यानंतर हे खूप महत्त्वाचं आहे. विशेष नामांच्या आधी म्हणजेच खालील प्रकाराच्या आधी, स्थळाच्या नावांच्या आधी आपण द हे यूज करत असतो. ओशियन्स आणि काय आहेत? सीज आहेत. त्या ठिकाणी ओशियन आणि सीज आहेत. The Pacific, the Black Sea, डेझर्ट साईट, समजा एखादं वाळवंट आहे, the Sahara, म्हणजे जगामध्ये एकमेव व्यक्ती असणारी किंवा एकमेव वस्तू असणारी जी गोष्ट असते, एकमेव गोष्ट असणारी कुठलीही एखादी म्हणजे गोष्ट किंवा एखादं स्थळ असू द्या, तर त्याच्याविषयी आपण बोलत असताना आपण काय यूज करतो? द हे यूज करत असतो. यानंतर रिव्हर्स, नद्या आहेत, the Ganga, the Yamuna, the Godavari. अशा प्रकारे जगामध्ये एक आणि एकमेव असणारी वस्तू किंवा गोष्ट याच्याबद्दल उल्लेख करत असताना आपण काय यूज करतो? द हे यूज करतो. माउंटेन्स आहेत, the Satpuras, the Satpuras, the Himalayas, म्हणजे जगामध्ये एकमेव असणारी ही वस्तू आहे, एकमेव असणारी ही गोष्ट आहे, त्याच्या आधी आपण काय यूज करत असतो? द हे आर्टिकल यूज करत असतो. लक्षात ठेवा, जगामध्ये एकमेव असणारी, अद्वितीय असणारी जी गोष्ट असते त्याच्या आधी आपण द हे आर्टिकल यूज करतो. मग ते एखादा ओशियन असो, सी असो, रिव्हर असो, माउंटेन असो किंवा एखादी गोष्ट असो, तर अशा प्रकारे आपण दचा यूज करत असतो. यानंतर दचा यूज आणखीन कुठे होतो पहा. हे सर्व तुमच्या एक्झामसाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे लक्षपूर्वक पहा, शेवटपर्यंत पहा. विशिष्ट पुस्तकांच्या नावाच्या आधी the Vedas, the Ramayana, the Purana, म्हणजे हे जगामध्ये अद्वितीय असणारे, एकमेव असणारे जे काही पुस्तकं आहेत, बुक्स आहेत, त्याच्या आधी आपण काय यूज करतो? द हे यूज करतो. यानंतर त्यांच्या जातीत अद्वितीय असलेल्या सामान्य नामाआधी the sky, the sun, the earth, the moon हे अद्वितीय आहेत, जगामध्ये एकमेव आहेत, अद्वितीय आहेत, तर त्या ठिकाणी आपण काय करतो? The use करत असतो. The sky, the sun, the earth आणि the moon. यानंतर सुपरलेटिव्ह डिग्रीमधील सुपरलेटिव्ह ॲडजेक्टिव्हच्या पूर्वी वापरलं जातं. या ठिकाणी सहावा पॉईंट पाहतोय आपण, सुपरलेटिव्ह डिग्रीमधील सुपरलेटिव्ह ॲडजेक्टिव्हच्या पूर्वी वापरले जाते. Greatest, sweetest, coolest, easiest, most, best, the greatest. The greatest आपण वापरतो. The sweetest, the coolest, the easiest, the most important असं आपण म्हणतो, the best. तर अशा ठिकाणी सुपरलेटिव्ह डिग्री असते, म्हणजे good, better, best, great, greater, greatest, sweet, sweetest, sweetest, cool, cooler, coolest. अशा प्रकारे कुलेस्ट जे असतं ते काय असतं? सुपरलेटिव्ह डिग्री असते. तर डिग्रीचे आपण सर्व प्रकार पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी समजून जातील. तर शेवटी लक्षात ठेवा, EST असतं, ग्रेटेस्ट, स्वीटेस्ट, कुलेस्ट हे काय असतं? सुपरलेटिव्ह डिग्रीचा प्रकार असतो. तर त्याच्या आधी काय वापरतो आपण? द वापरत असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. यानंतर खूप महत्त्वाचं आहे, हा एक अपवादच तुम्ही समजून घ्या. तर क्रम सूचकांक म्हणजे ऑर्डिनल्स जे असतात, म्हणजे नंबर कितवा आहे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. This is the first time I am playing chess, म्हणजे या ठिकाणी द वापरलं, the first time. The second chapter of this book is very fascinating. तर या ठिकाणी आपण काय यूज केलं? फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ अशा जे काही ऑर्डिनल्स आहेत म्हणजे क्रमसूचकांक आहेत, त्याच्या आधी आपण द वापरतो, हे लक्षात ठेवायचं.
अ या ठिकाणी तुम्ही यूज करायचं नाही, बरोबर त्या ठिकाणी तुम्ही the use करायचं आहे, जेणेकरून तुमचा एक्झाममध्ये मार्क जाणार नाही. तर क्रमसूचकांक लक्षात ठेवा, त्याला आपण ऑर्डिनल्स असं म्हणतो. तर ऑर्डिनल्सच्या आधी आपण काय यूज करायचं आहे? The use करायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर्टिकल्सचं जेवढे काही जास्त आपल्याला प्रकार कव्हर करता येतील तेवढे आपण प्रकार या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. तर तुम्हाला हे जेणेकरून सर्वच एक्झामला पुढील भविष्यामध्ये यूज पडणार आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या की तुम्हाला इथून पुढे जे काही व्हिडिओज येतील ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचत राहतील. तर तुमच्या मित्रांना देखील हे सर्व व्हिडिओ शेअर करा. आपण आत्तापर्यंत मराठीचे संपूर्ण लेक्चर्स घेतलेले आहेत, जवळपास 60च्या वर लेक्चर्स घेतलेले आहेत. गणित, बुद्धिमत्ता या विषयांचे देखील लेक्चर्स घेतलेले आहेत आणि आता आपण इंग्लिश ग्रामर तसंच आपण मानसशास्त्र विषयास देखील पूर्ण अभ्यास आपल्या चॅनलवर करून घेतलेला आहे. तशा PDF notes मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या जे टेलिग्राम लिंक आहे Akshay Gore यूट्यूब याला तुम्ही जॉईन करू शकता. तर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.